दो फूल हा मेहमूद यांची निर्मिती असलेला आणि एस रामनाथन यांचं दिग्दर्शन असलेला चित्रपट एकवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी प्रदर्शित झाला होता. म्हणजे यंदा त्याला बरोबर पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. भन्नाट विनोदी असा हा चित्रपट मूळ तमिळ चित्रपट अनुभवी राजा अनुभवी यावरून बनलेला होता आणि नंतर या दो फूलवरून आपल्या मराठीमध्ये चंगूमंगू हा अशोक सराफ आणि लक्ष्मीकांत बेर्डेंचा चित्रपट आला. त्याचप्रमाणे हिंदीमध्ये आखे हा गोविंदाचा चित्रपटही आला. दो फूलमध्ये महमूद यांनी जी भूमिका साकारली ती मराठीमध्ये चंगूमंगूमध्ये अशोक सराफ यांनी साकारली होती, जुळा रोल. त्याचप्रमाणे भावाच्या भूमिकेमध्ये दो फूलमध्ये होते विनोद मेहरा आणि मराठीमध्ये होते लक्ष्मीकांत बेर्डे. आर डी बर्मन यांचं भन्नाट असं संगीत आणि यातली गाणी खूपच लोकप्रिय झाली होती. खास करून मुथ्थुकोडी कव्वाडी हडा हे प्रचंड गाजलं होतं.